सिंधुदुर्गच्या कुडाळ तालुक्यातील पंदूर या गावातील हातेरी नदीवरील पूल गेल्या वर्षी मुसळधार पावसात वाहून गेला होता यामुळे या गावातील नागरिकांचा अन्य गावांशी संपर्क तुटला येथील नागरिकांना अन्य गावात किंवा शहराच्या ठिकाणी जाण्यासाठी नदीपात्रातून जीवघेणा प्रवास करावा लागतो कि लागतोय किंवा चार ते पाच किलोमीटरचा वळसा घालून जावं लागतं आहे त्यामुळे येथील नागरिकांना आर्थिक आणि वेळेचाही फटका बसतोय मात्र मागील वर्षभरापासून प्रशासनाकडून पंदूरवासियांच्या या गंभीर समस्येकडे अक्षम्य दुर्लक्ष केले गेलेलं आहे गेल्या वर्षी वाहून गेलेला पूल अद्यापही प्रतीक्षेत आहे तो नवीन दुरुस्तीच्या या गावातील समस्यांकडे सत्यार्थाने लक्ष वेधलं आहे पाहूयात आता इथल्या पंदूर ग्रामस्थांची म्हणजे खास करून ग्राम पंदूरचे जे शेतकरी वर्ग आहे त्यांची पंदूर आणि पावशीला ही कमीत कमी शंभर कुटुंबांची शेती तरी ती बामाडा आणि पावशीला आहे आणि त्यांना आता सध्या शेतीसाठी जा येण्यासाठी एवढी कठीण परिस्थिती आहे की जीव मुठीत धरून ते पलीकडे आहेत आणि आपली शेती कशा प्रकारे तरी करताय परंतु आज, आज दोन तीन दिवसापूर्वीच एक इथे नदीमध्ये मजदूर आपला वाहून गेला आणि हा मला वाटता ब्रिज गेल्यानंतरचा पहिला बळी ठरला मला वाटतं पुढे आणि असे किती बळी जातील आणि मग शासनाला जाग येईल तरी मला असं वाटतं आहे की पंदूरच्या शेतकऱ्यांकडे शासनाने जरूर लक्ष द्यावे आणि लवकरात लवकर हा बंधारा व्हावा हीच सर्व पंधूर ग्रामस्थांची इच्छा आहे गेल्या वर्षी तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमध्ये पंधूर गावातील जे हे पूल आहे बंधारा तो वाहून गेलेला आहे त्यानंतर संमत गावातील लोकांची मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये असं ठरलं की ग्रामपंचायतच्या वतीने त्याचा पाठपुरावा करावा आणि त्याच्याप्रमाणे त्यावेळेचे तत्कालीन पालकमंत्री रवींद्रनाथ रवींद्रजोत चव्हाण त्यांच्या जनता दरबारमध्ये ही कैफियत मांडण्यात आली आणि त्याच्यावर ॲक्शन घेण्याबाबत त्यांनी त्वरित ॲक्शन घेण्याबाबत संबंधित खात्याच्या डिपार्टमेंटच्या लोकांना सूचना देण्यात आल्या त्याप्रमाणे तिथले जे अधिकारी होते त्यांनी अतिशय सहकार्य करून आपल्याकडचं असलेलं सर्व भाग त्यांनी रत्नागिरी विभागीय कार्यालय येथे पाठवला तिथेही त्यांनी संपर्क साधून अधीक्षक अभियंता ठाणे यांच्याकडे पाठवला प्रत्यक्ष स्वतः मी जाऊन ठाणे पुणा नाशिक या सर्व कार्यालयामध्ये प्रत्यक्ष जाऊन भेट घेऊन अधिकाऱ्यांना विनंती करून त्यांनी अतिशय सहकार्य करून त्यांनी हे प्रकरण परत त्यांच्या नियमाप्रमाणे डिमांड नोट वगैरे असा जो भाग असतो ते सगळं परत या ऑफिसकडे परत पाठवलेलं हो आहे आणि त्यानंतर रत्नागिरी विभागीय कार्यालयाने ते मंत्रालय लेवलला ले संबंधित खात्याकडे पाठवलेलं हो आहे डिमांड नोटचे जी डिमांड आहे सात लाख पन्नास हजार ती आल्यानंतर पुढील काल हे होईल आणि त्याच्यानंतर टेंडरायझेशन होऊन लवकरात लवकर होईल ह्याच्यासाठी आम्ही गावातले सर्व लोक माननीय या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे यांच्याशी नितेशजी राणे साहेबांशी संपर्क साधून आमची कैफियत मांडणार आहोत आणि त्यांच्याकडनं पूर्ण सहकार्य मिळेल आणि या भागाचे आमदार निलेशजी राणे यांच्याशीही संपर्क साधणार आहोत आणि या गावातील शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे तो लवकरच लवकर सुटला पाहिजे कारण आर्थिकदृष्ट्या शेतकरी फार दुर्मळ आहे शेती न केल्यामुळे उपासमारीचा भाग येऊ शकतो ह्या सगळ्या गोष्टीची ज्या काय गोष्टी आहेत ते आम्ही त्यांच्यासमोर मांडणार आहोत